मी माझ्या जीवनाचा शिल्पकार आहे. माझ्या सकारात्मक विचारांनी मी माझे सकारात्मक जीवन निर्माण करत आहे. माझ्या मजबूत विचारांनी मी स्वतःला पोलादाप्रमाणे मजबूत बनवत आहे. मी चांगले ज्ञान घेत आहे आणि या ज्ञानाच्या प्रकाशाने माझे जीवन प्रकाशित होत आहे. माझ्यामध्ये सूर्याचा तेजस्वीपणा आहे आणि माझे जीवन मी तेजस्वीपणे जगत आहे. मी डोंगरदऱ्यातून वाहणाऱ्या नदीप्रमाणे लवचिक होऊन जीवनामध्ये पुढे जातो. मी कुठेही थांबत नाही. प्रतिकूल परिस्थितीमध्येही मी योग्य मार्ग काढतो. माझ्यामध्ये फिनिक्स पक्षासारखी जिद्द आहे. मी शून्यातून नवनिर्माण करू शकतो. माझ्यामध्ये ब्रह्मांडाच्या अनंत शक्ती आहेत आणि मी जीवनामध्ये मला जे निर्माण करायचे आहे ते निर्माण करू शकतो. मी भव्य मोठ्या पर्वतासारखा स्थिर आहे. मला कुणीही हलवू शकत नाही. जीवनातील कोणतीही परिस्थिती मला हलवू शकत नाही. मी महासागरासारखा विशाल आणि खोल आहे. जीवनातील प्रत्येक समस्या महासागरावरील लाटांसारखी असते. त्याचा माझ्या आतमध्ये खोलवर कोणताही परिणाम होत नाही. मी खोलवर शांत आणि स्थिर असतो. माझे जीवन प्रत्येक पावलाला बागेमधील रंगीबिरंगी फुलांनी सजवलेले आहे. मी त्या दृश्यांचा आनंद घेत जगत आहे. मी या बागेतील फुलांचा सुगंध घेत जगतो. मी मोकळा आणि न थांबणारा वारा आहे. वाऱ्याच्या गतीने मी माझी स्वप्ने पूर्ण करत आहे. जीवनाच्या दुःखाच्या दबावामुळे मी एक अमूल्य हिरा बनत आहे. माझ्यामध्ये चांगले गुण वाढत आहेत. मी माझ्यामध्ये माझी स्वप्रतिमा सिंहासारखी मजबूत बघत आहे. माझ्यामध्ये सिंहाचे प्रचंड सामर्थ्य आहे, साहस आहे. माझ्या प्रत्येक पावलाचा मी आदर करतो. मी खोलवर मुळे असलेलं एक मोठं झाड आहे. जीवनातील कोणत्याही वादळाचा मी सहजपणे शांत स्थिर राहून सामना करतो. सर्व परिस्थितीमध्ये मी एका फुलपाखरासारखा सतत आनंदी आणि हसत खेळत बागडत असतो. मी एक अखंड सुरू असलेली ज्वाला आहे आणि विकासाच्या उद्देशाने मी प्रज्वलित झालेलो आहे.
मी एक न संपणारी पहाट आहे. प्रत्येक श्वासासोबत मी एक नवीन सुरुवात करतो. माझ्या अनंत उज्ज्वल भविष्याच्या संभावना मी निर्माण करत आहे. मी एक समृद्धीचा अनंत प्रवाह आहे. प्रेम, आनंद, शांती, यश, साहस, आत्मविश्वास सर्वांनी मी माझे जीवन भरत आहे. आकाशामध्ये भरारी घेणाऱ्या पक्षाप्रमाणे मी आता माझ्या जीवनामध्ये भरपूर विकास करत आहे. माझ्या जीवनयात्रेचा मला अभिमान आहे आणि मी उज्ज्वल भविष्य निर्माण करण्यासाठी आता उत्सुक आहे, कार्य करत आहे.